Thane महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि आता ठाकरे गटाने ठाण्यात आपला डाव अधिक मजबूत केला आहे. शिवसेना चे नेते संजय राऊत यांनी आज मोठे विधान करत सांगितले की ठाकरे आघाडी Thane महापालिकेत 75 जागांचे लक्ष्य ठेवून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. संजय राऊत यांनी ठाण्यातील पक्ष कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर सांगितले की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील आघाडी ठाण्यात एकत्रितपणे निवडणूक लढवणार आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले, ठाण्यात आता सत्ता परिवर्तन होणार. जनतेचा मूड बदलला आहे. Thane ही शिवसेनेची पारंपरिक गढी मानली जाते. मात्र eknathshinde यांच्या बंडानंतर परिस्थितीत मोठा बदल झाला. शिंदे गट सत्तेत आल्यापासून ठाण्यात दोन्ही गटांमध्ये थेट सामना सुरू आहे. राऊत म्हणाले, उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि काँग्रेस ही mahavikasaghaadi ठाण्यात एकत्र निवडणूक लढवणार आहे. उद्दिष्ट आहे भाजप आणि शिंदे गटाला ठाण्यात रोखणे. राजकीय विश्लेषकांच्या मते Thane निवडणूक ही महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची लढत ठरणार आहे, कारण Thane म्हणजे eknathshinde यांचा गड मानला जातो. जर ठाकरे आघाडीने इथे चांगली कामगिरी केली तर राज्यातील राजकारणाचे समीकरण बदलू शकते. राऊत यांनी पुढे सांगितले की पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते बूथ स्तरावर काम करत आहेत आणि प्रत्येक प्रभागात नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता पाहायचे हेच की ठाकरे आघाडीचे 75 जागांचे लक्ष्य कितपत गाठले जाते, ठाण्याची जनता कोणावर विश्वास दाखवते, शिंदे गटावर की उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील आघाडीवर. लवकरच उत्तर मिळेल. एकेकाळी शिवसेनेचा मजबूत किल्ला, पण आता इथं सुरू आहे राजकारणाची नव्या पर्वाची तयारी. महाविकास आघाडीने ठाण्यात मिशन 75 ठरवलं आहे आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते sanjayraut यांनी जाहीरपणे सांगितलं की Thane महापालिकेवर ठाकरे आघाडीचा झेंडा फडकवणार. Thane महानगरपालिका ही महाराष्ट्रातील एक प्रभावशाली नागरी संस्था आहे. 130हून अधिक जागा असलेल्या या महापालिकेत सत्तेची लढाई नेहमीच प्रतिष्ठेची ठरते. शिवसेना गटाने 75 जागांचे लक्ष्य ठेवले आहे.
संजय राऊत म्हणाले, उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार गट आणि काँग्रेस या तीनही पक्षांची mahavikasaghaadi ठाण्यात एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहे. या आघाडीचे उद्दिष्ट एकच, सत्ता जनतेकडे परत नेणे आणि ठाण्याच्या विकासाचा नवा अध्याय लिहिणे. संजय राऊत म्हणाले, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठाण्यात मजबूत आहोत. जनता आजही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर विश्वास ठेवते आणि ठाण्याचे नागरिक खरे शिवसैनिक आहेत. याच ठाण्यातून मुख्यमंत्री eknathshinde यांनी बंड पुकारलं होतं. त्यामुळे ठाकरे आणि शिंदे गटातील संघर्ष आता घराघरात पोहोचला आहे.
शिंदे गट सध्या भाजपच्या साथीनं सत्तेत आहे, तर ठाकरे गट महाविकास आघाडीच्या बळावर आपली पुनर्स्थापना करू पाहत आहे. Thane महापालिका निवडणुकीसाठी पक्ष कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. यात राऊत यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट संदेश दिला. आपण घराघरात जाऊन लोकांपर्यंत ठाकरे सरकारच्या काळातील कामे पोचवा. ठाण्यात सत्ता परत मिळवण्यासाठी आपण सर्वांनी एक दिलानं लढायचं आहे.
राजकीय तज्ज्ञांच्या मते ही आघाडी ठाण्यात टेस्ट केस ठरू शकते. कारण जर ठाण्यात ठाकरे आघाडीला चांगला प्रतिसाद मिळाला तर आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवर त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. नागरिकांमध्येही आता उत्सुकता आहे. काही म्हणतात शिवसेनेच्या मूळ विचारांसोबत उद्धव ठाकरेच उभे आहेत, तर काहींचं मत शिंदे गट सत्तेत आहे, त्यामुळे विकासाचे प्रकल्प वेगाच्या गतीने चालू आहेत. म्हणजेच ठाण्यातील जनतेचं मन कोणाकडे आहे हे ठरवणं अजूनही अवघड आहे. ठाण्याचं शिवसेनेशी नातं दशकानुदशकाचं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात ठाण्यात सेनेने जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवलं. आज उद्धव ठाकरे त्या वारशाला नव्या पिढीसमोर मांडत आहेत. विकास आणि आदर्श राजकारण हा त्यांचा संदेश आहे. तर आता ठाण्यातील लढाई सरळ ठाकरे विरुद्ध शिंदे अशी ठरणार आहे. संजय राऊतांच्या नेतृत्वाखाली ठाकरे आघाडीचं मिशन 75 कितपत यशस्वी ठरतं हे येत्या काही महिन्यात कळेल. Thane महापालिका निवडणुकीत कोणाचा झेंडा फडकेल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.
तुम्हाला काय वाटते? खालील कमेंट्समध्ये तुमचे विचार कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.